भारतीय जनता पार्टी शिंदेची बदनामी जास्त करतो तुम्ही शिंदे घेऊन बसला त्यांनी डायरेक्ट मोदीवर बोललेलं आहे काय भारतीय जनता पार्टीचं तोंड उघडलं होतं का कधी मुस्लिम घर मारेंगे शब्द वापरतात मस्जिद घुसके मारेंगे शब्द वापरतात खर तर तो दम त्यांच्यामध्ये नाहीये नुसतेच वाचाळवीर येते परंतु एकीकडं घर मे घुसके पाटेंगे अशी सुद्धा पद्धत भारतीय जनता पार्टीने सुरू केली सौगाते मोदी खैरात मोदी म्हणेल मी त्याला सौगात पेक्षा खैरात आहे कारण सौगात ही अतिशय पवित्र मनाने स्वच्छ मनाने दिली जाते यांचं मन स्वच्छ नाही खैरात आहे खऱ्या अर्थानं आणि म्हणून एकीकडं असं वागायचं एकीकडं असं वागायचं हा दुट्टपीपणा भारतीय जनता पार्टीचा आहे हे कुमार विडंबन कार आहे तो जो बोलतोय तो काय खोट बोलतोय का तुम्ही शिंदेच घेऊन बसला त्यांनी डायरेक्ट मोदीवर बोललेला आहे काय भारतीय जनता पार्टीचं तोंड उघडलं होतं का कधी शिंदेचं तर त्यांनी नाव न घेता हे भारतीय जनता पार्टीच तोंड उघडतय याच्यात मला असं वाटतं शिंदेपेक्षा कामरापेक्षा भारतीय जनता पार्टी शिंदेची बदनामी जास्त करते हे प आपण राज्य घटनेवर चर्चा करत असताना या घटनेला विधिमंडळात विरोधी पक्ष नेता हा आवश्यक आहे एक जनतेची बाजू सरकारच्या ज्या काही चुका आहेत त्याच्यावर बोट ठेवणारा विरोधी पक्ष नेता असतो एकीकडे सरकार लोकशाहीच्या संविधानाच्या गप्पा मारतात आणि एकीकडे विरोधी पक्षनेता विधानसभेचा आधी म्हणायचे पत्र द्या पत्र द्या आम्ही पत्र, पत्र दिलं आता चार आठवडे होत आलेले आहे परंतु याच्यावर निर्णय घेतलेला नाही याचा अर्थ संविधान घटनेप्रती यांना किती प्रेम आहे नियम कायदा काढला जाईल दिल्लीची विधानसभा होती मागची भारतीय जनता पार्टी फक्त दोन तीन लोक होते तरी दिल्लीच्या सरकारने त्यांना विरोधी पक्षनेता केलं होतं हे लक्षात ठेवलं पाहिजे भारतीय जनता पार्टीनं आणि मग लोकशाही मूल्याची बूच भारतीय जनता पार्टीला राखत नाही त्यांना गरज नाही त्यांना त्यांची त्यांची हुकुमशाही चालवायची आणि म्हणून आतापर्यंत विरोधी पक्ष नेता त्यांनी विधानसभेचा या महाराष्ट्राला दिलेला नाही खर तर दुर्दैव या महाराष्ट्राच विरोधी पक्ष एखाद्या विषयावर सभागृह बंद पाडणं विरोधी पक्षाच्या गतावर सभागृह तहकूब होणं असं होत असतं होत होतं पहिल्यांदा सत्ताधारी पक्षाचेच लोक सभागृह तहकूब करायचे सभागृह बंद पाडायचे सभागृहाच्या वेलमध्ये यायचे मार्थ एवढं दुर्दैव महाराष्ट्राच्या इतिहासात लोकशाहीमध्ये झालेलं नाही सत्ताधारी पक्षाच्याच लोकांना बोलायची जास्त संधी द्यायची सत्ताधारी पक्षाचेच लोक वेलमध्ये येणार सत्ताधारी पक्षाचेच लोक गोंगाट करणार इव्हन काही मंत्री दुसऱ्या मंत्र्याला प्रश्न विचारत होते सभागृहात दुर्दैव आहे आमच्या सभागृहामध्ये झिरवळ साहेब उत्तर देत असताना गिरीश महाजन हे मंत्री त्यांना प्रश्न विचारत होते मला असं वाटतं हे नवीन पद्धती विधिमंडळाच्या विधिमंडळाच्या संसदीय लोकशाहीच्या भारतीय जनता पार्टीनं सुरू केल्या की काय अशा प्रकारची स्थिती या अधिवेशनाच्या निमित्तानं निर्माण झालेली आहे अधिवेशन आज अधिवेशन सुरू मात्र जे प्रश्न घेतले पाहिजे होते ते नाही घेतले सामान्यांचे नाही शेतकऱ्यांचे मात्र जे गरज नाही असे विषय आले की याला जेवढे सत्ताधारी जबाबदार आहेत तेवढे विरोधकही जबाबदार आहेत असं असं म्हटलं जात विरोधी पक्ष ज्या असे विषय करायला जातो आम्ही शेतकऱ्याच्या विषयावर बोललो आम्ही कायदा सुव्यवस्थेवर बोललो आम्ही भ्रष्टाचारावर बोललो हे सगळं बोलत असताना हे जनतेसमोर येऊ नये म्हणून भारतीय जनता पार्टीनं सातत्यानं वेगवेगळे मुद्दे काढत गेलेली भारतीय जनता पार्टी मग औरंगजेब असेल दिशा सालियन असेल आता कामरा असेल हे सगळे मुद्दे मला वाटतं सत्ताधारी पक्ष काढत आलेला आहे मूळ जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहे माता भगिनीच्या संरक्षणाचा प्रश्न आहे या राज्याच्या विकासाचा प्रश्न सगळ्यात महत्वाचा आहे बजेट असतानाही बजेटमध्ये नेमकं विकासात विकास काय साधला जाणार आहे याच्यावर कुठली चर्चा झाली नाही आणि याला जबाबदार

जिस प्रकार महाराष्ट्र में और देश में भारतीय जनता पार्टी के लोग मुस्लिम भाइयों के खिलाफ बात करते हैं घर में घुसके मारेंगे अन्य चीजें कहते आ रहे हैं अब भारतीय जनता पार्टी ने सौगात मोदी नाम लेके घर में घुसेंगे के बदले में घर में बांटेंगे ऐसा प्रकार, प्रकार की भूमिका घेत ले लिया है ऐसी प्रकार की भूमिका रखी है और ये सब होते हुए जिस प्रकार भूमिका भारतीय जनता पार्टी अभी ये तो सौगात नहीं है ये तो खैरात है सौगात तो अच्छी भावना से दी जाती है इन्होंने पॉलिटिकल हेतु से ये सौगात देने का प्रयत्न कर रहे हैं इसलिए ये खैरात है और भारतीय जनता पार्टी की वैचारिकता पे ये प्रश्न चिन्ह खड़ी करते हैं सर इसी प्रकार राहुल गांधी इस देश के लोकसभा के लीडर ऑफ अपोजिशन हैं उनके पार्टी के सौ से ज्यादा सांसद चुन के आए हैं जनता के विषय वो उठाते हैं उन्होंने भारत जोड़ो यात्रा जैसी यात्रा निकाल के भारत में हिंदुस्तान में एक अलग वातावरण निर्माण किया है और ऐसे लीडर को जिस प्रकार उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री टिप्पणी की है या निंदनीय सर योगी आदित्यनाथ कहते हैं कि सबसे ज्यादा सेफ्टी मुस्लिम यूपी में अरे मुस्लिमों को तो गोली मारी जा रहे यूपी में क्या क्या सेफ्टी है दबा के रख रहे हैं जिस दिन उठेंगे ना तब समझेंगे उनको थैंक यू